yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेत्रचिकित्सा विभागात मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेकरिता तपासणी पुन्हा सुरू झाली आहे. येथे नवीन नेत्रचिकित्सक अधिकारी नियुक्त करण्यात आले आहे व शुक्रवार दिनांक 19 april रोजी 3:30 वाजेपर्यंत या ठिकाणी मोफत रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली व आता जे मोतीबिंदू शस्त्रक्रियेत पात्र आहे अशांची नोंदणी करून त्यांच्यावर लवकरच येथून जळगावला नेत मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तेव्हा इतर रुग्णांनी देखील या तपासणीचा लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे. yawal येथील ग्रामीण रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून नेत्रचिकित्सा विभागातील पद रिक्त होते व परिणामी येथे मोफत नेत्र तपासणी नियमित होत नव्हती. मात्र येथे आता नेत्रचिकित्सक अधिकारी म्हणून अनंत लांडगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीनंतर व त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर येथे नेत्र तपासणीला सुरुवात केली आहे. येथे दररोज सकाळपासून नेत्र तपासणी होत आहे. तर शुक्रवारी yawal शहरातील बाजार असल्याने मोठ्या संख्येत या ठिकाणी तपासणीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. तर येथे मोफत शस्त्रक्रियेस पात्र ठरलेल्यांची नोंद केली जात आहे व त्यांना विशेष वाहनाने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेऊन तेथे मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तेव्हा या मोफत नेत्र तपासणीचा लाभ रुग्णांनी घ्यावा असे आवाहन रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे, नेत्रचिकित्सक अधिकारी अनंत लांडगे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकरसह आदींनी केले आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.